ऐकासारखी गोष्ट आहे. माझं शिक्षण Kolhapur आत झालं आहे, त्याच्यामुळं माझं आणि Kolhapur या शहराचं नातं वेगळं आहे. इथं शिकल्यामुळं मग इथली कारखानदारी, इथली शेती, सगळे व्यवसाय, दूध व्यवसाय, बँका, मग त्यावेळेस मलाही वाटायचं आपल्या भागात होईल. आणि योगायोगानं मी गावाकडे गेल्यावर हे सगळ्या गोष्टी माझ्या भागात केलेल्या आहेत आणि त्याचाच अनुभव म्हणून माझ्या नेत्यांनी, अजितदादांनी, आमचं महायुतीचं सरकार आल्यामुळं सहकार खात्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. आता ही जबाबदारी दिल्यामुळं देशामध्ये देखील नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज देशामध्ये काम करतायत. ह्या खात्याची निर्मिती केंद्रामध्ये करून त्याचे प्रमुख अमितभाई शहाला दिलेला आहे. अमितभाई शहा देखील ह्या सहकारी चळवळीतूनच त्यांचं नेतृत्व तयार झालेलं आहे. तेही तिथल्या जिल्हा बँकेचे दहा वर्षे चेअरमन होते. योगायोगानं आता या सहकारी चळवळीमुळं महाराष्ट्राची देशात नाही तर जगात ओळख आहे. आपल्या सरकारी यंत्रणेमध्ये जेवढे लोक एम्प्लॉईज काम करतात त्याच्याजवळ त्याच्या एवढेच लोक आज सहकारी चळवळीमध्ये आमचे एम्प्लॉईज गुंतलेले आहेत. मग ह्याचं श्रेय कोणाला जातं आहे? विठ्ठलराव विखे पाटील, देशमुख साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब, शंकररावजी मोहिते साहेब, विलासरावजी देशमुख साहेब, ह्या सगळ्या लोकांनी स्वातंत्र्याच्या अगोदर ही चळवळ आपली निर्माण केली. त्याच्यामुळे ह्या चळवळीचं महत्त्व आता लोकांना कळायला लागले. आज तीस कोटीच्या आसपास आपले लोक या भागाशी जोडलेले आहेत. त्याच्याशिवाय आपल्या देशाचा आणि राज्याचा विकास होऊ शकत नाही. म्हणून अमितभाई शहानी एक नवीन प्रकारचा पाच वर्षाचा एक प्रोग्राम आयोजन केला आहे की सुरुवातीला आपल्याला विविध कार्यकारी सोसायटी आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, दूध डेअऱ्या आहेत, मत्स्य सोसायटी आहेत आणि गृहनिर्माण सोसायटी आहेत. यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देणं आणि ज्या सोसायटी अडचणीत आहेत त्यांना त्यांची पुनर्जीवित निर्माण करायचं काम आपण करतो. आता जेवढ्या काही निवडणुका लागलेल्या आहेत, कोर्टानेच आदेश दिलेला आहे की कुठल्याही संस्थेला मुदतवाढ द्यायची नाही. कारखाना असो, बँक असो, सोसायटी असो, त्याला डेडलाईन दिलेली आहे. ह्या सगळ्या निवडणुका करण्याचं आमचं धोरण ठरलेलं आहे. तशा प्रकारची कारवाई चालू आहे.
साहेब, गाईच्या दुधाला गेली सात महिने अनुदान मिळालेलं नाही. निवडणुकीआधी आपण घोषणा केली होती, मात्र त्याची
सरकार दे त्याच्या संदर्भात देखील पॉझिटिव्ह आहे आणि देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
देशातला सर्वाधिक कर्जबाजारी शेतकरी म्हणून महाराष्ट्रातला आहे, अ, तर या संदर्भातला अ, काय सांगू शकाल?
हां,
मोठ्या प्रमाणावर थकबाकी आहे.
आता मी तुलना करणार नाही. सगळ्यात मोठा कर्ज बा दार भाग हा पंजाबमध्ये आहे, कारण कर्ज तिथं जास्त दिलं जात आहे, तिथे योजना सगळ्या राबवल्यात.
कर्ज आता आपल्याला या बँकाच्या माध्यमातून ओ टी एसची आम्ही परवानगी दिली आहे. ह्या सगळ्या लोकांना ह्याच्यातून बाहेर काढायचं आहे. सोसायटी आणि बँकाला या पुनर् पुनर्जीवित करायसाठी आम्हाला प्रयत्न करायचे.
साहेब
धनंजय मुंडेंनी नॅनो अ, युरिया संदर्भातला जो घोटाळा आता दमानियांनी बाहेर काढलेला आहे, तर त्या संदर्भात काय पुढची प्रोसेस किंवा कितपत तथ्य आहे त्यामध्ये?
नाही, कसं झालं आहे त्याचं अजून काही म्हणजे सिद्ध झालेलंच नाही ना. सिद्ध झाल्यावर नेते कारवाई करतील त्याच्यावर.
साहेब, सोयाबीनच्या संदर्भात पुन्हा एकदा काय सांगाल? कारण अनेक शेतकरी आहेत ते प्रतीक्षित आहेत. शेवटच्या शेतकऱ्याचं सुद्धा तुम्ही सोयाबीन खरेदी करणार आहात,
नाही, आम्ही सरकारला सांगून अजून त्याच्यामध्ये मुदतवाढ द्यायला सांगतो.
पण शेवटच्या शेतकऱ्यांचं अ, सुद्धा ती खरेदी केली.
आम्ही प्रयत्न करू, जेवढे घेता येईल तेवढे घेता येईल ना आपल्याला. काय
अ, साहेब
प्रामाणिक
मुदत वाढून द्यावं लागेल.
साहेब लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शरद पवारांचं काम केल्याचं जे अ, धाडसत्र आहे ते आता संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती दुसऱ्या दिवशी धाडसत्र पा- केल्याचं पाहायला मिळते, कसं पाहता याकडे?
बघा, ह्या धाड सत्राचा आणि आमचा काही संबंध नाही. ती यंत्रणा काम करणारी वेगळी आहे. अगोदर बी करत होते ना, आताही करत होते. आता आपल्याला असं वाटतं की काही झालं की त्याच्यामध्ये आम्हीच करायला लावलं, असं करायला लावलं नाही, करत नाही. आम्ही चळवळीतून लोक आलेले आहोत. जे चांगलं काम करते त्याच्या पाठीमागं माझं सरकार आम्ही राहिलेलं आहे.
प्रामाणिक
सुडाचं राजकारण आम्ही कधी केलं नाही, भविष्यात बी करत नाही.
प्रामाणिकपणे कर्ज ज्यांनी भरलेलं आहे अशा शेतकऱ्यांसंदर्भातली धोरणं
हां हां त्याच्यात तुमचा Kolhapur बी आहे, माझा लातूर बी आहे, मला वाटतं पुणे जिल्हा आहे, दोन चार सांगली देखील आहे. त्याच्यामध्ये मागं आमचं त्याच्यावर चर्चा झाली मीटिंगमध्ये. पैसे आहेत, ते पैसे आता ते जे पन्नास टक्के इन्स्टिट्यूट जे आहे त्याचा ते देखील तुम्हाला पैसे मिळणार त्या शेतकऱ्याला.
साहेब, अ, अनेक जिल्ह्यांमध्ये खरं तर सहपालकमंत्री नेमल्याचं पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना शह देण्यासाठी कुठेतरी एक ही खेळी.
शह नाही हो, कामासाठी मदत म्हणून केलेलं आहे. शह कसं म्हणता येईल आपल्याला? शह नाही आहे,
लाड
दुष्काळ हा
झालं की आता.
लाडक्या लाडक्या बहिणींचा आणि प- पुन्हा परत उलट तपासणी सुरू झालेली आहे, स्क्रुटनी
भूतकाळ होऊ श- शकतो का? देवेंद्र फडणवीसांनी.
नाही नाही, जे अडीच लाखाच्या वर ज्याचं उत्पन्न आहे त्यांना त्याच्यातून कमी करायचं आहे.
सुरू आहे.